मंडळी नमस्कार. मंडळी, आज नागाचे कुमठे हे मैदान पार पडलं आणि याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले होते. आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बालमा, सप्तहिंद केसरी बकासुर, माणिक, पिस्टन, सर्जा आणि इतरही नामांकित नंदी आजच्या मैदानामध्ये आलेले होते. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बालमा सेमी क्रमांक तीनमध्ये पळाला आणि कडेच्या तासावरती पळाला. सातारा एक्सप्रेस बालमासोबत पळाला आजच्या कुमठे मैदानामध्ये रायबा. रायबा आणि सातारा एक्सप्रेस बालमा आजच्या मैदानामध्ये पळाले, म्हणजेच अक्षय मोरे यांचा आजच्या मैदानामध्ये घरचा साज पळाला. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजे सातारा एक्सप्रेस बालमा. सातारा एक्सप्रेस बालमाची आजच्या नागाच्या कुमठ्या मैदानामध्ये नेमकी का झाली हार, व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घ्या. मंडळी, गट क्रमांक चारमध्ये रायबा आणि सातारा एक्सप्रेस बालमा पळाले आणि चांगल्या फारकामध्ये त्याने गट पास केला आणि सेमीसाठी दणक्यात प्रवेश केला. पण मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये रायबाची आणि बालमाची हार झाली. मंडळी, गटाला इतक्या फारकामध्ये गाडी पळाली आणि इतक्या अंतरामध्ये सेमीसाठी प्रवेश केला, म्हणजेच नक्कीच आपल्याला वाटत होतं फायनलला गाडी शंभर टक्के राहणार आहे. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये काटाकीर लढत झाली. रणजित सरांचा सर्जा होता आणि अनेक नामवंत नंदी सेमी क्रमांक तीनमध्ये होते. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये बालमाची का झाली हार? मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये बालमाची झाली हार म्हणजे सी गट क्रमांक चारमध्ये बलमा हा उजवीने पळाला आणि सेमी क्रमांक तीनमध्ये बलमा हा डाव्या साईडने पळाला, म्हणजेच सेमीला बलमाचा खांदा हा चेंज केला, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमाची हार झाली. खांदा जर चेंज केला नसता तर नक्कीच आपल्याला बलमाने कॉमबॅक करून शंभर टक्के दाखवला असता. मंडळी, हे खेळ आहे आणि बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, हार जीत तर होतच राहते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बाक बलमा आपल्याला शंभर टक्के कॉमबॅक करून दाखवेल. त्याचा पळ हा एकदम खतरनाक आहे आणि तोही खतरनाक आहे. येणाऱ्या मैदानासाठी बलमाला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बाका बलमा कॉमबॅक करेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून ठेवा.